दिनांक 15 व 16 सप्टेंबर रोजी मराठवाडा व जळगाव जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पावसा झाल्यामुळे Pachora तालुक्यातील शिंदाड, सातगाव डोंगरी, निंभोरी, वानेगाव, वडगाव कडे, वेरुडी, राजुरी, पिंपरी, गहुले, वाडी शेवाडे व खडकदेवडा या नदीकाठच्या शेती शिवारात व गावांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने फार मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीत 1879 प्राण्यांची हानी झाल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. यात दुधाळ मोठी जनावरे 90, लहान दुधाळ जनावरे 218, जखमी दुधाळ जनावरे 7, ओडकाम करणारी मोठी जनावरे 23, ओडकाम करणारी लहान जनावरे 41, पाळीव डुकरे कोंबड्या 1572, यात 1050 कोंबड्या व जनावरे वाहून गेली असून एकूण 1879 जनावरांची प्राणीहानी झाली आहे. वाहून गेलेली मृत जनावरे अद्याप मिळून आलेली नाहीत. तसेच 2 दिवसांपेक्षा जास्त कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे व पुरामुळे 56 कच्ची घरे, पुराचे पाणी वस्तीत घुसून 248 कच्ची घरे, 25 पक्की घराचे नुकसान झाले असून 32 झोपड्या व 54 गोठे नष्ट झाले असून या नुकसानीची 361 कुटुंबांना झळ पोहोचली आहे, ती बाधित झाली आहेत. ही आकडेवारी विभागीय आयुक्तांकडून ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची प्राथमिक आकडेवारी असून सुदैवाने कुठेही जीवितहानी झालेली नाही. तसेच शासन प्रशासनाचे प्रतिनिधी अजूनही बाधित क्षेत्रात झालेल्या नुकसानीची पाहणी करीत असल्याने अजूनही नुकसानाच्या आकडेवारीत भर पडू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. Pachora तालुक्याचे प्रांताधिकारी भूषण अहिरे हे या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, परंतु नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.